राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. एका माणसाचा जिथे देव झाला ती संपूर्ण गाथा, ती कथा म्हणजे रामायण. पुराण इतिहास म्हणताना प्राचीन कथा समजून घेणं ती एक एक मोठी ब्रॅकेट आहे पुराणांची, आणि इतिहास या शब्दामध्ये रामायण, महाभारत आणि पुराण या तिन्हीचा निर्देश आहे. आता महाभारत म्हणजे महान काहीतरी आहे, कारण पहिल्या दोन अक्षरांमध्ये महा असा आपल्याला शब्द दिसतो. तर हे महानपण नक्की कसं आहे या भारताचं, आणि भारत या शब्दाचा या ग्रंथाशी संबंध कसा, अजून एक इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे जो तितकाच देदीप्यमान आहे जेवढं हे एक लाख श्लोकांचं महाभारत आहे. की महाभारत पूर्ण एक लाख श्लोकांचं रचायला एक हजार वर्ष लागली, तर हे एक हजार वर्षात रचलेलं महाभारत एकत्र करायला, संपादन करायला, त्यातलं योग्य अयोग्य सगळं समजून त्याचं एक पुस्तक करायला, छापायला, अशी जर का एक योजना ठरवली करायची असेल तर त्याला किती वर्ष लागली असतील? त्याला अठ्ठेचाळीस वर्ष लागली.
वेदामधलं तत्वज्ञान काल स्थल संगतीने लोकांना सहज सुगम व्हावं यासाठी ज्या ग्रंथ किंवा शास्त्रविशेषांची निर्मिती झाली ते ग्रंथ किंवा शास्त्रविशेष म्हणजेच पुराण. आपण कायम चौदा विद्या चौसष्ट कला असे शब्द प्रयोग करतो, पण त्यातल्या ह्या चौदा विद्या नेमक्या कधी कोणी सांगितल्या? या सांगितल्या सर्वप्रथम याज्ञवल्क्याने. स्थानांच्या प्रकारांना पुराणांनी नोंदवलेलं आहे. मग ह्या स्थानांचं वर्गीकरण कसं कसं केलंय? अगदी उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर सप्त लोक ही संकल्पना.